जगन्नाथपुरीचा रथ इथे रेडी झालेला आहे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून.
तर नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग.
मोरया.
गणेशोत्सव आता मोजून अवघ्या 47 दिवसांवरती आले. ठिकठिकाणी मंडळांची लगबग चालू आहे. मग ते ट्रॉली पूजन असू दे, पाद्यपूजन असू दे, पाटपूजन असू दे. आता आपण आलो आहोत मुंबईतील सुप्रसिद्ध अशा चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या पाटपूजन सोहळ्यासाठी. आणि चिंतामणीचं यावर्षी 105वे वर्ष, शतकोत्तर 5वे वर्ष साजरे करत आहे. नेहमीप्रमाणे म्हणजे दरवर्षीप्रमाणेच गर्दी, जल्लोष, उत्साह असणारच आहे. आणि पाऊस तर खूप बेभान सुरू झालेला आहे. म्हणजे आज गुरुपौर्णिमा आहे आणि सकाळपासून थांबायचंच नाव घेत नाही. पण जास्तीत जास्त दाखवण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करीन. पण एवढा पण प्रॉब्लेम असतो की पावसामध्ये मोबाईल वगैरे भिजतो, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तसे फुटेज काढता येत नाही. तर आता आपण चिंतामणीजवळ पोहोचलेलो आहे. वाजलेत संध्याकाळचे 4:30 आणि भक्तांची तिकडे गर्दी चालू झालेली आहे, पण तेवढी नाही जेवढी नॉर्मल डेला असते, कारण पाऊस पण आहे भरपूर. तर इथून आता आपण रथयात्रेसाठी चाललोय. जो रथ निघणार आहे जगन्नाथपुरीचा.
पावसाने फुल वाट लावले, वांदे करून टाकले सगळे.
हा, तर आता आपण पहिला चाललो होतो इकडे सिग्नलला चाललोय, म्हणजे या पेट्रोल पंप जवळ बाहेरच. तर यांची यावर्षी थीम अशी आहे की जगन्नाथपुरीची जी रथयात्रा निघते त्याप्रमाणे इकडे थीम निघणार आहे. म्हणजे तिकडून ते लोक ट्रॉली तिकडून आणणार आहेत. जगन्नाथपुरी म्हणजे दरवर्षी ओडिशामध्ये ती जगन्नाथाची खूप मोठी यात्रा भरते, म्हणजे ती 12व्या शतकापासून भरते. खूप मोठा इतिहास आहे आणि त्याची थीम इथे या ठिकाणी ठेवलेली आहे. तर आता आपण पहिला तिकडे नाक्यावरती चाललोय आणि तिकडून ट्रॉली वगैरे कसं काय आणणार आहे ते आपण बघणार आहोत. बोला गणपती बाप्पा, माझ्या सर्वात आवडत्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. इथे एवढा पाऊस आहे, छत्री बित्री सावरत नाही आहे आणि हिची इथे मजा चालली आहे. तर आता आपण इथे सिग्नलला आलोय आणि इथे समोर बघा जगन्नाथपुरीचा रथ इथे रेडी झालेला आहे आणि ह्या चिंतामणी नगरीमध्ये इथे आतमध्ये जाणार आहे. चला, तर हे बघा इथे पाऊस जास्त असल्यामुळे ही पिशवी आणलेली आहे लांबडी लचक आणि ती या रथासाठी आणलेली आहे. तर हे बघा इकडे या वर्षीची थीम दाखवलेली आहे, चिंतामणी 105 रंग खेळतो श्रीहरी. ही या वर्षीची ते थीम आहे आणि या वर्षीचे एवढे इथे जे वाद्यवृंद आहेत ते इथे सहभागी होणार आहेत.
तर या ठिकाणी आता एवढे प्रॉब्लेम आहेत ना, म्हणजे उदाहरणार्थ जे जगन्नाथपुरीचे जे जे वाद्य असतात ते तिकडे भिजले नाही पाहिजे, कारण चामड्याचे वगैरे असतात. जो रथ केलाय तो कागदाचा आहे. खूप साऱ्या समस्या आहेत, भरपूर पाऊस पडतोय, तर तिकडे मंडळ त्याच्यावरती जोरदार कामं करते, म्हणजे कसा काय सेफ प्रमाणे ते आतमध्ये जाता येईल असं. 3, 2, 1. आणि इथे आता जगन्नाथ यात्रेच्या जो थीम आहे त्याला सुरुवात झालेली आहे भर पावसामध्ये. गणपती बाप्पा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
जगन्नाथाची रथयात्रा इथे सुरुवात झालेली आहे. तरी ज्या भाविकांनी आलेल्या असंख्य चिंतामणीच्या भक्तांचं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं या चिंतामणी नगरीमध्ये आम्ही हृदयपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत. बोला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. राजू राजू चव्हाण, राजू चव्हाण, ग्रंथालय व कार्यालय प्रमुख राजू चव्हाण.
जगन्नाथपुरीच्या रथाच्या भव्य यात्रेमध्ये सामील झालेल्या सौर्य यात्रेकरूंच्या आम्ही सलामी होते या गोविंद पथकांना धन्यवाद. या वीर हनुमान उत्सव मंडळाच्या सलामीला मानाचा मुजरा आपण आपल्या या लाडक्या चिंतामणीला सलामी दिली त्याबद्दल चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने हृदयस्पर्शी सहर्ष स्वागत. धन्यवाद.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा बंधू भगिनींनो, तुम्ही इथे आहात याची जाणीव करून द्यायची आहे. जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. जोरदार टाळ्या या मधुराच्या वाद्यासाठी एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कृपा जरी असली तरी आपला आवाज कोणी दाबू शकत नाही हे दाखवून द्यायचं. बोला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा जय श्रीराम, बोला जय श्रीराम, अरे जय जय श्रीराम. या मुंबईच्या कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आशीर्वाद घेण्यासाठी आला आहात. आज गुरुपौर्णिमेनिमित्त चिंतामणीला गुरु समान मानणाऱ्या या प्रत्येक गणेश भक्ताचं चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा
विजय असो. चला सहाय्यक आणि कार्यकर्ते कृपया खाली बसून घ्या, नाहीतर खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. चला वारंवार सूचना येत आहेत, नाहीतर खाली बसा, कोणी जमू नका.
स्टेजवरून कृपया.
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कंकण सर्वांगे श्रीतं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि.
ॐ स्वस्ति न इन्द्र वृद्धस्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो अरिष्ट.
चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या 105व्या पाटपूजन सोहळ्याला भेट दिली होती. खूप पाऊस होता, खूप पाऊस, म्हणजे व्हिडिओ करायला अक्षरशः अडथळे होते. आणि हा गर्दी तर काहीच नव्हती, म्हणजे कशी जी चिंतामणीच्या पाटपूजनची आगमनाची जी ओळख असते ना त्याच्या मनाने काहीच नव्हती गर्दी.
गर्दी पण एवढी नव्हती. आणि लोक निघायला पण लागले ना.
हा, लोक निघायला पण लागले, ते मागे बघू शकतात, म्हणजे तेवढी आतमध्ये मला सोय पण नाही वाटली. तर तिकडे कसं भिजत भिजत किती वेळ थांबणार आणि उशीर पण झाला त्यांना खूप, म्हणजे पावसामुळे, कारण पावसामुळे जे त्यांचे प्लॅनिंग होते ते सगळे फिसकटले. तर कार्यक्रम वगैरे अजून सर्व व्हायचे आहेत. आता पूजा चालू आहे, त्याच्यानंतर आरती होईल, त्याच्यानंतर ते सर्व पब्लिकसाठी म्हणजे भक्तांसाठी सर्व दर्शनासाठी तिकडे सुरुवात होणार आहे. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. मान्य आहे मला की मला पाहिजे तशी, तुम्हाला पाहिजे तशी, तुम्हाला अपेक्षा असलेली व्हिडिओ माझ्याकडनं झालेली नाही आहे, पण मी जेवढं दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला.
जेवढं दाखवलं.
आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटतो नक्की कळवा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय.